श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा प्राप्त आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने होते. धार्मिक मान्यतानुसार चतुर्थी तिथी गणपतीला समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी तिथी येते. यात पहिली शुक्ल पक्षात तर दुसरी चतुर्थी तिथी कृष्ण पक्षात येते. चतुर्थी तिथीला गणेश पूजनाची परंपरा आहे. श्रावण विनायक चतुर्थी गुरुवारी म्हणजे आठ ऑगस्ट रोजी साजरी होत आहे. या विनायक चतुर्थीचे एक वेगळेच विशिष्ट असून या तिथीला शिवयोग आणि रवियोग जुळून येत आहे. धार्मिकदृष्ट्या हे दोन्ही संयोग खूप महत्त्वाचे आहेत. या दिवशी सकाळी अकरा वाजून सात मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत पूजेचा शुभमुहूर्त आहे. या दिवशी आपल्याला काही पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य, संकट आहेत, ती साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला फक्त एक सुपारी इथे ठेवायची. ही सुपारी ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची. त्याचबरोबर उद्या श्रावण महिन्यातला पहिला guruvar म्हणून आपल्याला श्रीहरी विष्णूंची सुद्धा आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजाही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचे आणि त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक करू शकतात. अकरा पळी गणपती बाप्पांवर आपल्याला जल अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि अशा रीतीने आपल्याला जलाभिषेक करून घ्यायचा. आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये कोणतेही संकटही येत नाही. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवून द्यायचं आहे. त्यांना तुम्हाला शेंदूर लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना तुम्हाला दुर्वा अर्पण करून घ्यायचं, जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांनासुद्धा त्यांच्या हाताने गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायला लावायची आहेत, जास्वंदाचं फूल अर्पण करायला लावायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या मुलांकडनं एकशे आठ वेळा गणपती बाप्पांचा जो पण मंत्र तुम्हाला येतो त्याचा जप हा करून घ्यायचा, जसं की ओम गण गणपते नमः. आता तुमची मुलं लहान आहेत तर तुम्ही एक वेळा तरी त्यांच्याकडनं ह्या मंत्राचा जप करून घ्या. त्याचबरोबर तुमची मुलं जर मोठी असतील, लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून द्यायचं आहे. आता मुलं लहान आहेत तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. तर ह्या छोट्या छोट्या सेवा आहेत ज्या तुम्हाला सकाळीच देवपूजा करताना करून घ्यायच्या आहेत. आता जर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल, वारंवार तुमच्या घरामध्ये पैसा संबंधित अडचणी ह्या येतच असतील, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये दारिद्र्य हे आलेलं असेल, तर तुम्हाला हा उपाय जो आहे धन प्राप्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता तुम्हाला आवर्जून करायचा, कारण अतिशय दुर्मिळ योग आहे. vinayaka chaturthi आहे, त्याचबरोबर या दिवशी आलेला आहे श्रावण महिन्यातला पहिला guruvar. तर या दिवशी जर तुम्ही मुलांकरता त्याचबरोबर धन प्राप्ती करता जेवढे उपाय करतील ते सर्व उपाय जे आहेत तुम्हाला शंभर टक्के पुण्यफळ हे देणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला जे आहे एक सुपारीही लागणार आहे. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारी ही वापरली जाते. आणि जेव्हा आपण सुपारीपासून काही उपाय केले जातात त्यामुळे आपल्या घरामध्ये धनामध्ये वाढ होते, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी वाढते. आणि म्हणूनच आपल्याला हा सुपारीचा जो उपाय आहे तो करायचा. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतो, अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक सुपारी घ्यायची. जी सुपारी आपण घेणार ती नवीन असावी. पहिला पूजेमध्ये वापरलेली सुपारी आपल्याला अजिबात घ्यायची नाही आहे. ही सुपारी घेतल्यानंतर एक तामण घ्यायचं, तामणामध्ये आपल्याला ह्या सुपारीला ठेवायचं आहे आणि हिच्यावर आपल्याला जलाभिषेक करायचा. अकरा पळी पाणी अर्पण करायचं. पाणी अर्पण करताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर त्या सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. लाल रंगाचा कपडा जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. त्याचबरोबर ही जी सुपारी आहे ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक माळ गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ जो आहे श्रीहरी विष्णूंचा जप करायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कारण उद्या दुर्मिळ योग आहे, श्रावणातला guruvar आणि vinayaka chaturthi एकाच दिवशी आहे, म्हणून आपल्याला श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजाही करायची. कारण जेव्हा आपण श्रीहरी विष्णूंची पूजा करतो तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीही प्रसन्न होत असते. त्याचबरोबर आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या सर्व सेवा अतिशय प्रभावी सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांबरोबर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. त्यानंतर ही सुपारी जी आहे त्या लाल रंगाच्या कपड्यावर आपल्याला ठेवायची. ह्या सुपारीला आपल्याला चंदनाने टिळा हा लावून घ्यायचा. त्याचबरोबर ह्या सुपारीवर आपल्याला थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये सुपारी ठेवल्यावर त्याची पोटलीही तयार करायची. आता ही पोटली जे संपूर्ण दिवसभर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोरच ठेवायचे. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला काय करायचं, देवपूजा करून घ्यायची. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायची आहे, देवांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्याकरता, आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर करण्याकरता प्रार्थना करायची आणि ही पोटली तिकडनं उचलायची. आता ही तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तिजोरी आहे तिथे तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही जर हा उपाय व्यवसायाकरता केलेला असेल तर व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवू शकतात. हा अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपलं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होतं. प्रत्येकाने आवर्जून हा उपाय जो आहे तो उद्याच्या दिवशी म्हणजे विनायक चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.